सुखी जीवनासाठी वीस महत्त्वाच्या गोष्टी. सुखी आणि यशस्वी वैवाहिक जीवनासाठी परस्पर प्रेम, विश्वास आणि समजूतदारपणा खूप महत्त्वाचा असतो. येथे अशा वीस गोष्टी आहेत ज्या तुमच्या नातेसंबंधांना अधिक मजबूत आणि आनंदी बनवू शकतात. एक. एकमेकावर विश्वास ठेवल्याने नातं अधिक बळकट होतं. संशय आणि अविश्वास टाळा. दोन. तुमच्या भावना, विचार आणि अपेक्षा मनमोकळेपणाने व्यक्त करा. एकमेकाचं ऐकणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तीन. जोडीदाराच्या मतांचा आदर करा, भलेही ते तुमच्या मतापेक्षा वेगळे असतील. चार. दैनंदिन व्यस्ततेतून वेळ काढून एकमेकासोबत वेळ घालवा. सहलीला जा, एकत्र जेवा आणि फावल्या वेळात गप्पा मारा. पाच. परिपूर्ण नात्यासाठी दोन्ही जोडीदारांनी काही वेळा त्याग करणे आवश्यक असते. सहा. प्रत्येक व्यक्ती वेगळी असते. त्याच्या सवयी, आवडीनिवडी आणि विचारसरणी समजून घ्या. सात. जोडीदाराच्या छोट्या छोट्या प्रयत्नांचे कौतुक करा. हे प्रेम अधिक वाढवते. आठ. प्रामाणिकपणा आणि निष्ठा हे कोणत्याही नात्याचा पाया असतो. नऊ. रागाच्या भरात बोलण्याऐवजी शांतपणे चर्चा करा. चुकीच्या शब्दामुळे नात्यात दुरावा येऊ शकतो. दहा. घरगुती, आर्थिक किंवा कौटुंबिक जबाबदाऱ्या दोघांनी मिळून पार पाडाव्यात. अकरा. जुने वाद किंवा चुका पुन्हा पुन्हा उगाळू नका. त्यातून शिकून पुढे जाणे महत्त्वाचे आहे. बारा. चांगला जीवनसाथी असण्याबरोबरच चांगला मित्र होण्याचा प्रयत्न करा. तेरा. सतत एकत्र असणं तितकं महत्त्वाचं आहे तितकंच वैयक्तिक वेळ आणि स्वातंत्र्य देणंही गरजेचं आहे. चौदा. सतत तक्रारी करण्यापेक्षा समाधान शोधा आणि गोष्टी हलकं घेण्याची सवय लावा. पंधरा. सर्व काही परिपूर्ण असणार नाही, म्हणून जोडीदाराकडून अवास्तव अपेक्षा ठेवू नका. सोळा. घर, मुलं, आर्थिक बाबी या संदर्भात महत्त्वाचे निर्णय एकत्र घ्या. सतरा. प्रत्येक माणूस चुकतो. राग धरून बसण्यापेक्षा चुका समजून घ्या आणि माफ करण्याचा प्रयत्न करा. अठरा. सासर माहेरच्या कुटुंबाला योग्य तो मान आणि वेळ द्या. एकोणवीस. कधीतरी सरप्राईज प्लॅन करा, प्रेम व्यक्त करा आणि एकमेकांना स्पेशल वाटेल याची काळजी घ्या. वीस. जीवन हे संधी आणि अनुभवांनी भरलेलं आहे. त्याचा आनंद घ्या. एकत्र हसा, प्रवास करा आणि आठवणी बनवा.
सुखी वैवाहिक जीवनासाठी या छोट्या छोट्या गोष्टींची जाणीव ठेवा आणि त्यावर काम करा. prem, viswas आणि एकमेकांना समजून घेण्याने नातं अधिक सुंदर आणि यशस्वी होतं. जर हे तुम्हाला उपयुक्त वाट वाटले तर तुमच्या जोडीदारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.